फेस्टिवल अपडेट कसं सॉफ्ट सिल्कच्या सोडून काही अधुरा आहे, तशीच आपलं सिग्नेचर प्रॉडक्ट हँड एम्ब्रॉयडर्ड मटेरियलचं अपडेट नाही असं होऊ शकणारच नाही आहे. त्याच्यामुळे exclusive collection of hand embroidered khat work materials आणलेला आहे. फ्यू पॉईंट्स ह्याच्याबद्दल मी स्टार्टिंगमध्ये सांगते, नंतर आपण डिझाईन्स बघूया. These are the hand embroidered khat work materials हे पूर्ण हाताने बनवलेलं आहे. आपल्या पेजमध्ये चेक केलं की हे कसं बनतो ते सगळं मी व्हिडिओ थ्रू भरपूर वेळेला दाखवलेलं आहे. हा जो फॅब्रिक आहे आपल्याकडे खूप स्टार्टिंगपासून आपण 20 इयर्स बॅक जेव्हा आपण बिझनेस सुरू केलं तेव्हा फर्स्ट प्रॉडक्ट होती. ह्याच्यावर कॉम्बिनेशन केलेलं आहे मी. टॉप 3 मीटर आहे, सलवारसाठी फॅब्रिक जो आहे 2.5 मीटर आहे, दोन्हीचे पन्ना 36 इंचेस आहे. सो तरी तुम्ही 3/4 स्लीव्स करू शकतात म्हणून आपण 3 मीटर ठेवलेला आहे. आणि ह्याचं वॉशिंग फर्स्ट टाईमसुद्धा ड्राय क्लिनिंगचं गरज नाही आहे. तुम्ही होम वॉश केलं तरी कमीत कमी 20 वर्ष तुम्ही हे घालू शकतात. जस्ट इमॅजिन 20 वर्ष कुठला तरी ड्रेस आपण घालत असतो का? कारण की हा कलर आणि टेक्स्चर आणि जो लुक बदलणारच नाही आहे आणि हँडवर्कसुद्धा काही होणार नाही. फॉर एक्झाम्पल, मी घातलेला ड्रेस मी कितीतरी व्हिडिओमध्ये वेअर केलेला आहे खूप वर्षापासून. माझं फेवरेट ड्रेस आहे, लकी ड्रेस आहे. ह्याला मी लायनिंग नाही लावलेला, मुद्दाम मी नेहमी हा वेअर करते, लकी पण आहे म्हणून. आणि हे दाखवायला पण नो नीड ऑफ लायनिंग, पण तुम्हाला वाटलं की लायनिंग लावावं फॉलसाठी तुम्ही लावू शकतात. सो हे सगळं आपलं I always compare this work with work and fabric and dress material with gold, कारण की एकदा तुम्ही घेतलं की त्याला काही मेंटेनन्स नाही आहे आणि व्हेरी व्हेरी रिझनेबल. हे आपणच स्वतः डिझाईन करून बनवलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही मिळणार नाही आहे. ह्याच्यात स्टार्टिंग रेंजमधलं एवढं सगळं डिझाईन्स अँड कॉम्बिनेशन्स बनवलेलं आहे, कारण की तो रेंजमध्ये पटकन गिफ्टिंगसाठी घेतात. आता आपण डिझाईन्स वन बाय वन बघूया, प्राईस पण मी सांगत सांगत तुम्हाला पुढे सगळं डिटेल्स देते. सो सगळे डिटेल्स आता पाहिलेलं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा each and every detail mention केलेला आहे, प्लीज चेक करून मग ऑर्डर करा. This is top 3 metre, सलवारच्यासाठी जो फॅब्रिक आहे 2.5 मीटर आहे. ह्याच्या प्राइस 2260. स्लीव्समध्ये अशी छोटासा बुट्टी डिझाईन असणार आहे. मी हाताला शिफॉन लावलेला आहे, हा फॅब्रिक नाही लावलेला, सेम फॅब्रिक. मला अशी पॅटर्न करायचे, तुम्हाला पाहिजे तर ह्याच्यातलाच फॅब्रिक लावून हा जो बुट्टीवाला पोर्शन आहे इथं लावू शकता, फुल लेंथ टॉप करू शकता. ह्याच्या प्राइस आहे, सेम डिझाईन आहे, this is the same design, फक्त कलर कॉम्बिनेशन वेगळं आहे. 2260 ह्याच्या प्राइस आहे. आणि त्याच्यानंतर सेम डिझाईनमधलं दुसरा कॉम्बिनेशन आहे मँगो येलो.
अँड डार्क मरूनमधलं same price. And third combination आहे, wow, navy blue and light blue आहे. This is also 2260. And त्याच्यानंतर हा थोडा मीडियम रेंजमधला आहे. This is for 1300. ह्याला स्लीव्सला मे बी नसणार आहे, कारण की हे सगळं मीडियम आणि स्मॉल रेंजमधलं आहे. अबव 15,000मधले स्लीव्सला असतो. And this is also same ₹1300 price आहे टॉप आणि सलवारसाठी. अँड नो नीड ऑफ दुपट्टा माझ्याप्रमाणे, कारण की हे एवढं सुंदर हँडवर्क करून आपण हे केल्याशिवाय केल्यानंतर दुपट्टा घालून त्याला हाईड नाही करायचं आपल्याला. This is 1400, again medium रेंजमधलं, स्लीव्सला बुट्टी आहे ह्याला पण. अँड त्याच्यानंतर हा सुद्धा same pattern 1400, violet and mango orange colour आहे. अँड this is आमसुली colour and C green आहे, 1400. त्याच्यानंतर अजून एक हा जो डिझाईन आहे, विदाऊट मिरर, विदाऊट टिकली, काय काय जणांना हवं असतं त्यांच्यासाठी आहे, 1500. पूर्ण हाताने केलेला डिझाईन्स आहे. This is also 1500. Very very beautiful colour combination दिवाळीसाठी मी केलेला आहे. And this is the third one in this same combination. This is my hot selling combination. Most of the designs मी हा कॉम्बिनेशनमध्ये बनवते. This is also very nice. This is for 1810, 1810. Top आणि सलवारची कॉम्बो आहे. तुमचं बजेट कशी आहे आणि आवड कशी आहे, कलर कुठला आवडतो त्याच्याप्रमाणे तुम्ही ऑर्डर करू शकता. अँड this is हा दोन्ही तुम्हाला मे बी सेम दिसणार, बट थोडासा डिफरंट आहे. तुम्ही मायन्यूट बघितलं की कळेल. This is for 1910. सुंदर दिसतं हा कॉम्बिनेशन सुद्धा. लाईट कलरमध्ये सुद्धा आहे, डार्क कलर्स पण आहे. This is also 1910. And last but not the least, ह्याच्यातलं दुसरं कॉम्बिनेशन आहे. This is also 1910. ह्याच्यातलं अजून डिझाईन्स आहे, आता बघू शकतो आपण नेक्स्ट व्हिडिओ. ओके, सेकंड व्हिडिओमध्ये हे सगळं डिझाईन्स अँड स्टार्टिंग रेंजमधलं सगळं डिझाईन्स तुम्हाला दाखवते.